ज्यावेळी दहावी होते किंवा बारावी होते तेव्हा लोकांच्या समोरचा विषय असतो की आता पुढं काय करायचं, त्या विद्यार्थ्याची आवड काय आहे. काही वेळा असं पालक सांगतात की तू ह्या कोर्सला ॲडमिशन घे. आता <laughs> ज्यांना किचनमध्ये जायला आवडत नाही, ज्यांनी ह्या गोष्टी परिक्रिया केलेल्या नाही, अनुभवलेलं नाही, ते एकदम उठून हॉटेल मॅनेजमेंट कसं करणार?
अनुभवलेलं
क्षमता ही प्रत्येकानं आपापली तपासून बघायला पाहिजे. पालक तुलना करत असतात बऱ्याच, आमच्या शेजाऱ्याचा मुलगा हे झाला, आमच्या पाहुण्यातला हे झाला, तर आपल्या मुलाला पण तसंच व्हावं. मुलाला मुलाची स्वप्न बघू द्या, त्याला त्याला फ्री ठेवा. तीन वर्षाचा हा कोर्स पूर्ण डिप्लोमा इंजिनिअरिंगचा तुम्ही केला की तुम्हाला शंभर टक्के कुठेही नोकरी मिळू शकते. तुमचं ठरलंय की ह्या ह्या मार्गाला जायचंच आहे, मग त्या मार्गाला जायचं असेल तर तुम्ही सुरुवातीपासूनच तो मार्ग पकडला तर तो चांगला आहे. तो एवढा आहे की तुम्ही आता चार वर्षात जे काही शिकलेलं आहे ते चार वर्षानंतर परत ते असेल का नाही याची गॅरंटी नाही.
नाही.
मी घरात बसणार, मला कुठं त्रास नको आणि मला परत पैसे मिळायला पाहिजे असं नाही आहे.
मला घरी बसून पैसे पाहिजे.
त्यात मला पालकांना एक सांगायचं की प्रक्रिया फार अवघड नसते, फक्त तुम्ही योग्य ठिकाणी जाऊन बसला, तुम्ही आता आमच्या इथे येऊन बसला की तुम्हाला सगळं व्यवस्थित त्या पद्धतीनं ह्या गोष्टी सांगणार.
माहिती.
गेल्या काही वर्षापासून आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील साहेबांनी आणि आमचे ट्रस्टी श्री ऋतुराज पाटील यांच्या प्रयत्नातनं सौ शांतादेवी डी पाटील मेरिट स्कॉलरशिप ही एक स्कॉलरशिप तयार केलेली आहे की ज्याच्यामध्ये त्या क्लासमध्ये पहिला आलेल्या मुलग्याची पूर्ण फी माफ होते. तुम्ही म्हटला तसं विद्यार्थ्यांचा ओढा हा शंभर टक्के आहे आमच्याकडे आणि दरवर्षी आम्ही बघत असतो. बऱ्याचदा मुलांच्या करिअरचा मार्ग निवडताना अजून पण पालकांचं त्याच्यावर इम्प्रेशन असतंच आणि सगळं काही जर झालं तर हा शेवटी इथला खेळ आहे सगळा.